12. सिंधू नदाचे तीर गाठले. फेडून नवस माहोरास गेले लाहोरास जिंकित शेंडे, अरे त्यांनी अटकेत पाव घटकेत रोविले झेंडे, सरदार पदरचे कसे कुणी सिंह जसे कुणी शार्दूल गेंडे. प्रभाकर. हे चालू असताना इकडे राघोबादादा दिल्लीस मोठाले डाव रचून घडवून आणीत होते. त्यांनी गाझीउद्दीनाला दिल्लीची वजिरी हस्तगत करण्यात सहाय्य केले नि मोगल बादशहाला गया आणि कुरुक्षेत्र ही पवित्र स्थाने मराठ्यांच्या स्वाधीन करावयाला भाग पाडले आणि स्वतः चालून जाऊन मथुरा, वृंदावन, गडमुक्तेश्वर, पुष्पवटी, पुष्कर आदी करून हिंदूंची अनेक क्षेत्रे परत घेतली. सरतेशेवटी पावन काशी नगरीतही मराठ्यांच्या एका तुकडीने प्रवेश केला आणि ती जिंकून घेऊन तेथे मराठ्यांची सत्ता बसविली. अशा रीतीने हिंदू जनतेच्या मनातील अनेक वर्षांची अत्यंत आवडती इच्छा अंती पूर्ण झाली आणि राघोबादादाने अभिमानाने आम्ही यवनांच्या हातून हिंदू राज्यातील सर्व महत्त्वाची नगरे आणि पवित्र क्षेत्रे सोडविली आणि परत मिळविली असे पेशव्यांना लिहून कळवले. सहस्रावधी पवित्र स्मृतींच्या साहचर्याने प्रत्येक हिंदू अंतःकरणात आवडते स्थान मिळविलेल्या आर्यावर्तातील ह्या क्षेत्रांवर आणि पुरींवर विजयभराने डुलणाऱ्या हिंदू ध्वजाच्या योगाने हिंदू पदपादशाहीच्या आणि हिंदू विमोचनाच्या महत् कार्याचे पण अखिल हिंदू जनतेचे प्रतिनिधी म्हणून पेंढारीपण चालविण्याच्या मराठ्यांच्या हव्यासाला आणखी एक नैतिक समर्थन मिळते. मराठ्यांच्या ह्या जयजयकाराने बादशहाला पुन्हा मराठ्यांची भीती वाटू लागली आणि तो विरोध करू लागला. बादशहाचे वजीर गाझीउद्दीनाच्या आणि ज्यांनी त्याला त्याचे ते पद मिळवून दिले त्या मराठ्यांच्या विरुद्ध चाललेले गुप्त बेत त्याला कळताच त्याने होळकरांना 50 सहस्र सैनिक घेऊन येण्यासाठी पाचारण केले. मराठ्यांनी येऊन बादशाही सेनेचा इतका धुव्वा उडवून दिला की बादशहाच्या जनानखान्याच्या सुद्धा संरक्षणाला कोणी उरले नाही आणि बादशहाच्या राण्या मराठ्यांच्या हातात सापडल्या. मराठ्यांनी गाझीउद्दीनासह दिल्ली नगरीत प्रवेश केला. आपल्या शस्त्रांनी वाटेतील सर्व अडथळे दूर करीत ते राजवाड्यात शिरले. जुन्या बादशहाला गादीवरून काढून टाकून त्याच्या जागी नवीन बादशहा गादीवर बसविला आणि भवितव्यतेच्या प्रतिशोधाचे चक्र जणू अगदी पूर्ण करण्याकरिताच त्याला दुसरा आलमगीर असे नाव दिले. आलमगीर म्हणजे सर्व पृथ्वीचा विजेता. पहिला आलमगीर आणि दुसरा आलमगीर. पहिल्या आलमगीराला औरंगजेबाला वाटले की त्यावेळी देवघरात मिणमिण करीत जळणारा हिंदू जीवनाचा दिवा आपल्या बादशाही कोपाच्या एका फुंकराने आपण सहज विझवून टाकू.
त्याने अल्लाची गर्जना केली आणि फुंक मारली, पण त्याला आढळून आले की त्या फुंकराने मिणमिण करणारी ती ज्योती त्याच्या दाढीला आग लावून एकाएकी प्रचंड वणव्यामध्ये परिवर्धित झाली आणि तो विस्मयाने अगदी गोंधळून गेला. सह्याद्रीच्या डोंगरा डोंगरावर तो वणवा पसरला आणि भूमीवरून आणि समुद्रातून लक्षावधी हृदयांना आणि गडकोटांना, शिखरांना आणि दऱ्याखोऱ्यांना पेटवीत त्यांचे एक महान यज्ञीय अग्नीत रूपांतर झाले. डोंगरातले उंदीर म्हणून पहिला आलमगीर मराठ्यांना तुच्छ लेखित होता, तेव्हापासून ह्या हिंदू उंदरांनी इतकी भयंकर तीक्ष्ण आणि बळकट नखे वाढविली की त्यांनी शीर्ण आणि रक्तबंबाळ होऊन कित्येक इस्लामांचे सिंह त्यांच्या पायापाशी दुसऱ्या आलमगीराच्या राजधानीत लोळत पडले. पहिला आलमगीर प्रसाद चिन्ह म्हणून शिवाजी महाराजांना नुसते राजा असे संबोधावयाला देखील सिद्ध नव्हता, पण त्याचा वंशज दुसरा आलमगीर ह्याला केवळ शिवाजीच्या वंशजांना त्याला ते नुसते भोगचिन्ह धारण करू देण्यात विशेष महत्त्व वाटले नाही, म्हणूनच स्वतःला बादशहा असे म्हणवून घेता आले. हिंदूंच्या सत्तेची आणि वर्चस्वाची ही वाढ पाहून हिंदुस्थानातील यच्च यावत मुसलमान भिवून गेले आणि निरुपायाने मनातल्या मनात दातोट खाऊ लागले. फरुखाबादेला आणि इतरत्र चांगला मार मिळालेले पठाण आणि रोहिले, आपल्या उच्च पदव्यांवरून पदच्युत केले गेलेले वजीर आणि नबाब, काफिरांच्या विजयभराच्या आणि एक एक सारखी उतरती कळा लागलेल्या अर्धचंद्राच्या प्रतिदिनी क्षीण होणाऱ्या तेजाच्या दृश्याने चिडून गेलेले मौलवी आणि मौलाना, मराठी भाल्याच्या टोकावर प्रतिष्ठित केलेल्या आपल्या आसनाचा तोल सांभाळण्याची कसरत करता करता त्रस्त होऊन गेलेला प्रत्यक्ष बादशहा. थोडक्यात सांगावयाचे म्हणजे पदच्युत झालेल्या, निराश बनलेल्या आणि महत्वाकांक्षा असलेल्या सर्व मुसलमानांनी मराठ्यांचा प्रतिशोध घ्यावयाची प्रतिज्ञा केली आणि त्यांची मराठ्यांना पूर्णपणे नाहीसे करण्याची, निदान घालवून देण्याची कृष्ण कारस्थाने होऊ लागली. सांगावयाला आश्चर्य वाटते, पण तसे त्यात आश्चर्यही काही नाही की उत्तर हिंदुस्थानात मराठ्यांच्या सत्तेचा हा उत्कर्ष पाहून काही हिंदू राजपुत्रांच्या मनात देखील त्यांच्याविषयी विषम वैर उत्पन्न झाले होते. जयपूरचा माधवसिंग, जोधपूरचा विजयसिंग, भरतपूरचे जाट आणि राजपुतान्यात इतर काही लहान हिंदू संस्थानिक ह्यांनी मराठ्यांच्या विरुद्ध आपल्या आणि आपल्या राष्ट्रांच्या शत्रूंशी बेधडक संगनमत केले आणि हिंदू विमोचनाच्या आणि हिंदू धर्माच्या नाशार्थ सिद्ध झालेल्या सर्व शत्रूंशी सामना द्यावयाला समर्थ असलेल्या एकमेव हिंदू सत्तेचा विध्वंस करण्यासाठी सर्व असंतुष्ट मुसलमानांना एक प्रचंड कट रचावयाला उत्तेजन दिले.
हिंदुस्थानातील मुसलमानांच्या पुढाऱ्यांपैकी कोणालाही मराठ्यांशी उघड युद्धात सामना घेता आला नाही किंवा औरंगजेबी विश्वासघाताने अथवा कपटनीतीने जाळ्यात पकडून चकित करता आले नाही. तेव्हा ह्या काफिरांच्या आणि मूर्तिपूजकांच्या नष्ट राष्ट्राच्या समाचाराकरिता हिंदुस्थानच्या सीमेपलीकडील आपल्या परकीय धर्मबांधवांना बोलावण्याच्या त्यांच्या नेहमीच्या डावाकडे त्यांची स्वाभाविकपणे दृष्टी गेली. ह्या दूरवर पसरलेल्या कटाचे पुढारी पण घ्यावयाला नजीब खान आणि मलका जमानी ह्यांची योग्य जोडी मिळाली. नजीब खान हा एक रोहिला सरदार असून मराठ्यांच्या पराभवाने त्याचा सर्वतोपरी लाभच होणार होता. मलका जमानी ही पहिल्यापासूनच बादशाही जनानखान्यातील अत्यंत उलाढाली बाई असून आपल्याला आपल्या रोजच्या भाकरीसाठीही काफर हिंदूंच्या कृपेवर अवलंबून राहावे लागावे ही परिस्थिती तिला सलत होती. पूर्वी अशाच वेळी पूर्वीच्या पुढाऱ्यांनी नादिर शहाला बोलावले होते. त्याचेच अनुकरण ह्यावेळी करावयाचे त्या दोघांनी ठरवले. त्यांनी अहमद शहा अब्दालीशी गुप्त पत्रव्यवहार चालू केला आणि त्याने हिंदुस्थानावर स्वारी करावी आणि ह्या गनिमांच्या माऱ्यापासून मुसलमानी साम्राज्याला वाचवावे अशी त्याला आग्रहाची निमंत्रणे पाठविली. ही निमंत्रणे स्वीकारायला अहमद शहालाही स्वतःचे कारण होते. विश्वविजयाच्या पापी महत्वाकांक्षेचे त्याला पहिल्यापासून वेडच लागले होते. पण त्याहूनही महत्वाचे कारण म्हणजे मराठ्यांच्या सत्तेचे आणि वर्चस्वाचे क्षेत्र मुलतानाजवळ त्याच्या राज्याच्या सीमेशी येऊन भिडले होते आणि प्रतिदिवस ते अधिकच वाढत जाणार ह्या निश्चितीमुळे त्याला मराठ्यांशी युद्ध करणे आता आवश्यक होऊन बसले होते. अहमद शहाने ह्याच्यापूर्वीच मुलतान आणि पंजाब हे प्रांत आपल्या राज्याला जोडले होते. पण इसवी सन 1750 मध्ये कोणाही आतील किंवा बाहेरील शत्रूपासून ठठ्ठा, मुलतान आणि पंजाब ह्या प्रांतांचे संरक्षण करून तेथे सुव्यवस्था ठेवण्याचा भार मराठ्यांनी आपल्या शिरावर घेतला होता आणि त्या प्रांतात चौथाई गोळा करण्याचा अधिकार संपादन केला होता. ह्या कराराप्रमाणे इसवी सन 1754 मध्ये त्यांनीच अधिकारावर बसविलेला दिल्लीचा वजीर गाझीउद्दीन ह्याला अहमदशहा अब्दालीपासून पंजाब आणि मुलतान हे प्रांत परत घेण्याच्या कार्यात सहाय्य केले. अब्दालीला हे उघड आव्हानच होते. ह्याच संधीला नजीब खानाने चालविलेल्या कारस्थानाच्या योगाने हिंदुस्थानातील दूरवर पसरलेल्या आणि सामर्थ्यवान अशा मुसलमानांच्या संघाकडून त्याला पाठिंबा देण्याविषयी अभिवचन मिळाले. ह्यामुळे या विजयेच्छू पठाणांची महत्वाकांक्षा इतक्या थरापर्यंत प्रज्वलित झाली की हिंदुस्थानच्या सार्वभौमत्वाचा किरीट आपण स्वतःच मिळवण्याची आणि नादिरशहाला जे करता आले नाही ते घडवून आणण्याची स्वप्ने त्याला पडू लागली. सन 1756च्या जवळपास मराठ्यांचे सर्व थोर सेनाधीश दक्षिणेच्या उलाढालीत गुंतून गेले आहेत असे कळताच त्याने बरोबर 80,000 सैन्य घेऊन सिंधू नद ओलांडला.
पंजाब आक्रमून टाकला आणि जवळजवळ विरोधाविना दिल्ली हस्तगत करून घेऊन सार्वभौम पदवी धारण केली. इतकेच नाही तर पठाण विजेत्यांच्या परंपरेप्रमाणे त्याला क्रोध देखील चढला आणि सार्वभौमत्वाची चिन्हे धारण करण्याचा समारंभ काही घटका आपल्या सैन्याला दिल्लीच्या नागरिकांचा सरसकट भीषण संहार करण्याची आज्ञा देऊन साजरा केला. त्या थोड्या घटिकांच्या अवधीत 18 सहस्र निरपराध माणसे तलवारीला बळी पडली. तेथून मग त्याने मुसलमानी धर्माचे संरक्षक ह्या आपल्या पदवीचे समर्थन करण्यासाठी मराठ्यांनी नुकतीच मुसलमानांच्या मगरमिठीतून सोडवलेली हिंदूंची पवित्र नगरे आणि पावन क्षेत्रे उद्ध्वस्त करावयाला प्रारंभ केला. पहिल्याने मथुरा नगर बळी गेले, पण ते हुतात्म्यासारखे बळी गेले. 5 सहस्र जाटांनी प्राण जाईपर्यंत शत्रूच्या अगणित सैन्याशी शौर्याने समर केले. मथुरेवर आपला राग काढल्यानंतर केवळ मराठ्यांच्या विषयी तुच्छता दाखविण्यासाठी हा मुसलमानी विजेता गोकुळ वृंदावनाला आला. पण तेथे आपल्या गोकुळनाथाचे संरक्षण करताना लढू किंवा मरू अशा निश्चयाने गोळा झालेला 4 सहस्र नग्न साधूंच्या शस्त्रधारी समूहाने प्राणांची पर्वा न करता त्याला विरोध केला. 2 सहस्र बैराग्यांनी रणक्षेत्रावर धारातीर्थी शयन केले, पण त्यांनी शत्रूला पळवून आपल्या धर्माचे आणि पवित्र मंदिराचे रक्षण करण्यात यश मिळविले. कारण अब्दाली लवकरच आग्र्याकडे निघून गेला आणि ते नगर हस्तगत करून त्याने तेथील गडावर मारा चढविला. उत्तर हिंदुस्थानच्या मुसलमानांपैकी जो भाग पठाणांचा द्वेष करीत असे आणि पठाण किंवा इराणी घराण्याची स्थापना दिल्लीच्या सिंहासनावर होऊ नये म्हणून मराठ्यां इतकाच विरोध करीत असे, त्या भागाचा पुढारी वजीर गाझीउद्दीन ह्याने त्या दुर्गाचा आश्रय केला होता आणि मराठे आपल्या सुटकेसाठी धावत निघाले आहेत अशा वार्तेची प्रतिघटकेला प्रतीक्षा करीत होता. पण ह्यावेळी जयपूर, जोधपूर आणि उदयपूर येथील रजपूत आणि इतर हिंदू राजे आणि राजपुत्र तेथे काय करीत बसले होते? ते मराठ्यांचा अतिशय द्वेष करीत आणि हिंदू पदपादशाहीच्या महत् कार्याचे नेतृत्व धारण करण्याचा मराठ्यांचा अधिकार त्यांना मान्य नव्हता. तर मग निश्चयाने त्यांनी हिंदुस्थानातील हिंदू हितसंबंधांचे संरक्षण करून आणि हिंदू धर्माच्या आणि हिंदू पदपादशाहीच्या संरक्षणार्थ एकेकट्याने किंवा सर्वांनी मिळून युद्ध करून आपण मराठ्यांपेक्षा ते नेतृत्व घ्यावयाला अधिक योग्य आहोत हे सिद्ध करण्याची हीच वेळ होती. पण त्यांच्यापैकी एकही जागेवरून हलला नाही. लक्षावधी हिंदू लोकांनी गजबजलेल्या त्या प्रांतातून अहमदशहा अब्दाली नुसता चालत दिल्लीला गेला, आग्र्याला गेला आणि त्याने उच्च स्वराने घोषणा केल्याप्रमाणे थेट दक्षिणेपर्यंतही तो गेला असता.
मुसलमानांचा लोंढा अप्रतिहततेने धावत आला आणि रजपूत, जाट आणि इतर अनेक हिंदू राजपुत्र आणि संस्थानिक पाहत असताना त्यांच्या समक्ष काफिरांचा प्रतिशोध घेण्याची मोठ्याने गर्जना करीत हिंदूंच्या चुली, घरे, देवळे आणि तीर्थे पायाखाली तुडवीत गेला. पण मराठे येईपर्यंत कोणाचीही त्याच्याविरुद्ध बोट वर उचलण्याची प्राज्ञा झाली नाही. पूर्वी नादिरशहाच्या स्वारीची वार्ता आली होती, त्यावेळेप्रमाणेच आत्ताच्या अब्दालीच्या स्वारीच्या वार्तेने पुण्यातील मराठ मंडळाचे प्रमुख निराश किंवा निरुत्साह झाले नाही. रघुनाथरावाच्या हाताखाली मराठ्यांचे एक बलिष्ठ सैन्य लागलीच उत्तर हिंदुस्थानात पाठवून देण्यात आले. अब्दालीला आग्र्याच्या जवळ असताना ही वार्ता समजली. तो अनुभवी आणि कुशल सेनापती होता आणि आपल्या आयुष्यात काही वेळेला अपजयाचाही त्याने अनुभव घेतला होता. असल्या शत्रूकडून विरोधाची एवढी सिद्धता झाल्यावर पुढे पाऊल टाकण्यात घात आहे हे त्याने त्वरित ओळखले आणि त्याचा गुरु जो नादिरशहा त्याच्याप्रमाणेच नसत्या पराजयाला आव्हान देऊन हातात आले होते तेवढे फळ न घालविण्याचे त्याने ठरविले आणि म्हणून लागलीच तो परत फिरला. दिल्लीला गेला. मोगलांच्या सिंहासनावरील आपला अधिकार बळकट करण्यासाठी मलका जमानीच्या मुलीशी लग्न केले. सरहिंदच्या बचावाकरिता 10 सहस्र रक्षकांची तुकडी ठेवली आणि त्याचा मुलगा तैमूर शहा ह्याला लाहोरचा सुभेदार नेमून ज्या त्वरेने तो हिंदुस्थानात उतरून आला होता त्याच त्वरेने परत निजदेशाला चालता झाला. दक्षिणेकडील कारभारात मराठ्यांना गुंतून राहावे लागले असताही ते त्वरेने अब्दालीने जे जे केले ते ते मोडीत शक्य तितक्या त्वरेने आक्रमण करू लागले. सखाराम भगवंत, गंगाधर यशवंत आणि इतर मराठी सेनानायक ह्यांनी दुआबात प्रवेश केला आणि मध्यंतरी मराठ्यांविरुद्ध उठलेल्या पठाणांचा आणि रोहिल्यांचा त्यांनी मोड केला. वजीर गाझीउद्दीनाची सुटका करण्यात आली. विठ्ठल शिवदेव दिल्लीवर चालून गेले आणि 15 एक दिवस निकराचा संग्राम करून राजधानी त्यांनी जिंकली आणि मराठ्यांचा सर्वात मोठा वैरी आणि पठाणी कटाचा मुख्य प्रोत्साहक नजीब खानाला जिवंत धरले. तेथून मराठे अब्दुल सय्यद ह्याच्या हाताखाली सरहिंद येथे ठेवलेल्या 10 सहस्र सैनिकांशी लढण्याकरिता पुढे गेले आणि त्यांचा पूर्ण मोड करून त्यांच्या नायकालाही बंदिवान केले. इतके झाल्यावर आता थेट लाहोरपर्यंत चालून जावयाचा त्यांनी निश्चय केला. मराठ्यांच्या ह्या एकामागून एक मिळालेल्या विजयांनी अब्दालीच्या वतीने पंजाब आणि मुलतान येथे अधिकार चालविणारा अब्दालीचा सुभेदार आणि पुत्र तैमूर शहा हा इतका भिवून गेला की त्याच्याच्याने त्यांच्याशी रणांगणावर दोन हात करावयाचे धैर्यच झाले नाही. तो निघून गेला आणि रघुनाथरावाने विजयाने लाहोरमध्ये प्रवेश केला. जहान खान आणि तैमूर यांनी कौशल्याने आणि सुव्यवस्थित रीतीने माघार घ्यावयाचा प्रयत्न केला, पण मराठे इतक्या त्वरेने त्यांचा पाठलाग करीत येऊन पोहोचले की त्या माघारीचे रूपांतर एकदम पलायनात झाले.
मराठ्यांना चिरडून टाकण्याचा आणि हिंदुस्थानचे साम्राज्य जिंकून मिळविण्याच्या उद्देशाने जो आला होता त्याच्या सैन्याला आणि मुलाला प्राणाहून अल्पमोल असे जे जे होते ते सारे टाकून देऊन मराठ्यांच्या पुढे अपमानास्पद पलायनाचा आश्रय करून जीव वाचवता आला. त्यांचा सेनानिवास लुटला गेला आणि अमूप द्रव्य आणि युद्ध सामुग्री मराठ्यांच्या हातात पडली. आणि श्री रामदास स्वामींनी शिवाजी महाराजांच्या स्वाधीन केलेला भगवा झेंडा सरते शेवटी हिंदुस्थानच्या प्रत्यक्ष उत्तर सीमा प्रांतावर रोवला गेला. हिंदू अटकेपर्यंत जाऊन पोहोचले. पृथ्वीराज पडले त्या करंट्या दिवसानंतर पहिल्यानेच विजयी हिंदू ध्वजा वेदातील पवित्र सरितेवर गर्वभराने फडकू लागली. हिंदू विजयशाली घोड्यांनी सिंधू नदाच्या स्फटिकाप्रमाणे स्वच्छ जलातील आपल्या प्रतिबिंबाचे धीटपणाने निरीक्षण करीत त्या जलाचे प्राशन केले. आपल्या सैन्याच्या ह्या उज्ज्वल पराक्रमाची वार्ता महाराष्ट्रात कळताच सर्व राष्ट्रात विद्युत संचार झाला. अंताजी माणकेश्वराने राघोबादादांना लिहिले, लाहोर घेतले, शत्रूचा पाठलाग करून त्याला सीमापार घालवून दिले. आपले सैन्य सिंधू नदीपर्यंत जाऊन पोहोचले. अत्यंत आनंदाची गोष्ट. त्यामुळे उत्तरेकडील सर्व असंतुष्ट लोकांची, राजांची आणि रावांची, सुभेदारांची आणि नबाबांची मान खाली झाली आहे. राष्ट्राच्या केलेल्या अपराधांचे प्रायश्चित्त केवळ मराठ्यांना देता आले. त्यांनी एकट्यानेच संपूर्ण हिंदुस्थानाचा प्रतिशोध अब्दालीवर उगवला. अंतःकरणातील भरलेल्या वृत्ती शब्दी लिहून दाखवता येत नाहीत. अगदी शौर्याचीच, अवतार कृत्या इतक्या शौर्याची कृत्ये हातून झाली. आपण संपादिलेल्या यशाने मराठे स्वतःच चकित होऊन गेले यात काही आश्चर्य नाही. द्वारकेपासून जगन्नाथापर्यंत, रामेश्वरापासून मुलतानापर्यंत त्यांची तलवार विजयी ठरली होती. त्यांचा शब्द म्हणजे राजाज्ञा झाली होती. त्यांनी उघडपणे हिंदुस्थानी साम्राज्याचे आपण संरक्षक आणि उत्तराधिकारी आहोत असे प्रसिद्ध केले आणि इराण, तुराण किंवा अफगाणिस्तानातून, इंग्लंड, फ्रान्स किंवा पोर्तुगालातून जे जे झगडण्यासाठी पुढे आले त्यांच्या त्यांच्या विरुद्ध आपल्या अधिकाराचे समर्थन केले. शिवाजी महाराजांचे हिंदू पदपादशाहीचे स्वीकृत कार्य जवळजवळ शेवटाला गेले. श्री रामदासांच्या शिकवणीचे प्रत्यक्ष कार्यामध्ये रूपांतर झाले. मराठ्यांनी थेट सिंधू नदीच्या तटापर्यंत विजयभराने हिंदू ध्वजा नेऊन पोचवली आणि शाहूने बाजीरावांना आज्ञा केली होती त्याप्रमाणे त्याच्याही पलीकडे ते ती घेऊन जाण्याचा संभव दिसू लागला. कारण अटक मराठ्यांच्या हातात आल्याबरोबर एकदम त्यांच्या वर्चस्व क्षेत्राच्या मर्यादा विस्तारित झाल्या आणि त्यांच्या राजकीय उलाढालींचे क्षितिज अधिक दीर्घ झाले.
आता त्याला दिल्लीच्या चार भिंतींच्या आत आपल्याला कोंडून घेणे शक्य राहिले नाही. मराठ्यांच्या सेनानिवासात काश्मीरहून, कंदाहारहून आणि काबूलहून हस्तकांचा, राजदूतांचा आणि प्रतिनिधींचा पूर लोटला. आपल्या अधिकाराच्या गादीवरून आपल्याला काढून टाकल्याबरोबर हिंदू राजांनी काबूलहून आणि इराणातून मुसलमानांचे साह्य मागावे असा एक काळ होता. आता ती परिस्थिती अगदी उलटी झाली. आता काबूल आणि कंदाहार येथील असंतुष्ट आणि अन्याय पीडित मंडळींकडून राघोबा दादांच्या राजसभेत प्रतिदिनी विनंतीपत्रे आणि आवेदने येऊ लागली. 4 मे 1758 ह्या दिनी नानासाहेबांचे सेनापती त्यांना लिहितात, सुलतान तैमूर आणि जहान खान ह्यांच्या सैन्याचे निर्मूलन झाले आणि त्यांच्या सर्व सामानासह त्यांचा सेनानिवास आपल्या हातात पडला. अगदी थोड्या लोकांनाच अटक ओलांडून आपला जीव वाचविता आला. इराणाच्या शहाने अब्दालीचा पराभव केला आहे आणि आपण पुढे कंदाहारला चाल करून यावे असे मला स्वतः आग्रहाचे पत्र पाठविले आहे. आणि त्याने तिकडून नि आपण इकडून अशा रीतीने दोन्ही सैन्यांच्या मध्ये अब्दालीची दामटी वळली म्हणजे अटक ही मराठी राज्याची सीमा म्हणून तो मान्य करावयाला सिद्ध आहे असे त्याने कळविले आहे. पण आपण अटकेची सीमारेषा का मानावी हेच मला समजत नाही. अकबराच्या आणि औरंगजेबाच्या वेळेपासून काबूल आणि कंदाहार हे दोन्ही प्रांत हिंदुस्थानच्या साम्राज्यात मोडतात. मग आपण आता ते परकीयांच्या हाती जाऊ द्यावयाचे काय कारण? इराणचा शहा आपली दृष्टी आपल्यापुरतीच ठेवील आणि काबूल आणि कंदाहारवरील आपल्या स्वामित्वाच्या आड तो येणार नाही असा माझा तर्क आहे. पण त्यांची संमती असो किंवा नसो, ह्या दोन्ही प्रांतांना आपल्या साम्राज्याचेच भाग म्हणून समजून चालावयाचे आणि त्यावर आपला अधिकार चालवावयाचा असे ठरविले आहे. अब्दालीच्या राज्यावर अब्दालीचा पुतण्या अधिकार सांगतो. तो अब्दालीच्या विरुद्ध आपल्याला साह्य करावे अशी आग्रहाची विनवणी करण्यासाठी आपल्याकडे आला आहे. सिंधू नदाच्या पैल तीरावर जे आपल्या साम्राज्याचे प्रांत आहेत त्यावर आपला सुभेदार म्हणून त्याचीच नेमणूक करावी आणि त्याच्या सहाय्यासाठी काही सैन्य धाडावे असा माझा विचार आहे. सध्या मला तातडीने दक्षिणेकडे यावे लागत आहे, तरी माझ्या जागी येणाऱ्या सेनापतीने ही मोठाली कारस्थाने फलद्रूप होतील आणि काबूल आणि कंदाहारच्या प्रांतात आपला प्रत्यक्ष अधिकार चालू होईल अशी काळजी घ्यावी.